नमस्कार मित्रांनो, जीवन समृद्ध करूया या भागात मी डॉक्टर योगेश दाऊदखाने आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, हा इंट्रोडक्शन part 2 व्हिडिओ आहे. यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या पर्टिक्युलर यूट्यूब चॅनलवर तुम्हाला नक्की काय बघायला मिळणार आहे. मित्रांनो, जीवन समृद्ध खरंच करायचं असेल तर त्याला काहीतरी मार्ग, काहीतरी एक दिशा निश्चित करायला पाहिजे. ती आध्यात्मिक असेल, ती बौद्धिक असेल, वैचारिक असेल, कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्याला आपलं जीवन समृद्ध करण्याची एक दिशा ठरवावी लागेल. आता जर का बघाल तर खूप साऱ्या गोष्टी अवेलेबल आहेत. NLP आहे, mindpower आहे, रेकी आहे, हिप्नोटिझम आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे, लॉ ऑफ अझम्पशन आहे, कलर थेरपी, डाउजिंग थेरपी, हजारो गोष्टी आहेत. तर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला यापैकी ज्या गोष्टी मी स्वतः केलेल्या आहेत, मी स्वतः अनुभवलेल्या आहेत आणि ज्याचे रिझल्ट्स मला आणि बाकीच्या लोकांना मिळालेले आहेत, अशा गोष्टी शेअर करणार आहे. त्या गोष्टींचं एक सायंटिफिक बॅकग्राऊंड काय आहे आणि त्याचं प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन कसं करायचं, या दोन्ही गोष्टी आपण इकडं बघू शकणार आहोत. सो मला वाटलं अजून एक इंट्रोडक्शन व्हिडिओ करावा, सो that तुम्हाला हे समजेल <clears throat> की तुमची अपेक्षा काय असू शकते या यूट्यूब चॅनलवरून. नक्कीच तुम्ही तुमच्या कमेंटच्याद्वारे मला सांगू शकता की तुम्हाला अजून ह्याच्यात काय अपेक्षित आहे, तुम्हाला कुठल्या गोष्टींमध्ये रस आहे, तुम्हाला कुठल्या गोष्टी जाणून घ्यायची इच्छा आहे आणि ज्या गोष्टी मला माहिती असतील अशा गोष्टी मी नक्कीच तुमच्या सर्वांपर्यंत शेअर करीन, ही माझं प्रॉमिस आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे, खूप उत्साही आहे या सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करण्यासाठी. फक्त तुमची साथ आणि तुमचा सपोर्ट पाहिजे, लाईक्सच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून, सबस्क्रिप्शनच्या माध्यमातून. आणि ही जी विचारांची देवाणघेवाण आहे ही एकतर्फी असून चालणार नाही, ही दुतर्फी असली पाहिजे. दोन्ही बाजूनी, जेव्हा दोन्ही बाजूनी एनर्जी एक्सचेंज होते त्यावेळेला खरं काहीतरी एक आपण ज्याला म्हणतो एखादी गोष्ट तयार होते. पण जर का it is one way communication, जर का मी एकटाच बोलतोय आणि मी एकटाच सगळं सांगतोय आणि तुमच्याकडून काही प्रतिसाद येणार नाही किंवा येत नसेल तर माझ्या सांगण्यालाही लिमिटेशन्स येतील. सो मित्रांनो, नक्कीच कनेक्टेड राहा, तुमचे प्रश्न विचारा, जितके शक्य आहे तेवढ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचा प्रयत्न नाही, देईनच हे मी आश्वासन देतो. सो हा व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ इथंच थांबवूयात, कारण हा फक्त एक इंट्रोडक्टरी व्हिडिओ आहे की तुम्हाला या यूट्यूबच्या माध्यमातून काय काय मिळणार आहे. सो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मूळ विषयाला हात घालणार आहोत की आपलं मन कसं काम करतं, मनाचे काय दोन भाग आहेत, याविषयी जाणून घेणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. सो कनेक्टेड राहा, ट्यून राहा आणि फक्त या सगळ्या गोष्टींचा एन्जॉय करू नका, ऐकू नका, तर या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये कशा इम्प्लिमेंट करता येतील ते बघा. फक्त नॉलेज घेणं आणि ते साठवून ठेवणं ह्याच्यात काहीच उपयोग नाही. खरी गोष्ट आहे, जेव्हा तुम्ही त्या नॉलेजचा वापर करता स्वतःसाठी, समाजासाठी, तुमच्या कुटुंबासाठी, आणि जेव्हा तुम्ही तुमचं कुटुंब जेव्हा एका वेगळ्या लेवलवर एलिव्हेट होता, तिथं खरं तुमचं नॉलेज वापरलं जातं असं मला वाटतं. म्हणून सांगतो मित्रांनो, हे नॉलेज जे काही मी शेअर करतो आहे, जे करणार आहे पुढच्या व्हिडिओपासून, या गोष्टी तुम्ही तुमच्या लाईफमध्ये प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करा, ही माझी कळकळीची विनंती आहे. So that's it. धन्यवाद. कनेक्टेड राहा, खुश राहा. Thank you.